स्वतःची जी इमोशनल स्टेट असते त्या इमोशनल स्टेटला शेअर मार्केटमधल्या परिस्थितीशी जोडतात आणि आपले जे आयुष्यात आर्थिक हिंदोळे किंवा आपल्या आयुष्यात जे होणारे भावनांचे तरंग असतात ते आणि शेअर बाजाराचे घडणारे जे घटना आहेत या सगळ्या ह्यांना ते अनकॉन्शियसली रिलेट करून घेतात आणि आपल्या आर्थिक समजांमधनं एखादी गोष्ट घडणार आहे, म्हणजे से फॉर एक्झाम्पल इलेक्शन इयर आहे, मोदी निवडून येतील का नाही येणार याबद्दलचा त्यांचा जो काही समज आहे त्या समजांना शेअर बाजाराशी जोडून घेऊन काय घडणार आहे बरं ह्याच्याबद्दल स्वतःचे आडाखे बांधतात आणि त्याप्रमाणे विचार करतात की असंच घडू शकतं. पण लक्षात घ्या, शेअर मार्केट हे अशा प्रत्येक आडाख्यांना विपरीत उत्तर देत असतं. कारण का तर बेस्ड ऑन नॉलेज डिसिजन्स घेणं आणि बेस्ड ऑन इमोशन्स डिसिजन्स घेणं. मला वाटतं आता शेअर बाजार खूप वाढलेला आहे, कारण का तर मी ना 50,000च्या लेवलवरती आलेलो आणि आता ना 70,000 मार्केट, मग केवढं वाढलं ना, अजून किती वाढणार आहे. मला आठवतं की मी तर शेअर बाजार ज्याला बघत होतो, ज्याला शाळेत होतो, त्याला मी 3,000ची 3,500ची लेवल पण बघितली होती आणि ज्याला 6,000 सेन्सेक्स झाला त्याला झालेली मोठी पार्टी देखील पाहिली होती. मग त्या तुलनेत 72 आणि 73 हजाराचा ज्याला सेन्सेक्स दिसतो तो किती मोठा दिसला पाहिजे, किती मोठा वाटला पाहिजे. पण ह्याला आपल्या इकॉनॉमिक गणिताशी जोडलं गेलेलं आहे हे ज्ञान बऱ्यापैकी सामान्य माणसाला नसतं, त्यामुळे त्याला फक्त आकडा मोठा वाटतो, पण बेस्ड ऑन तो इकॉनॉमिक डेटा आहे ह्याचं ज्ञान नसतं. म्हणजे नक्की काय तर कंपन्यांचं उत्पन्न किती होतंय आणि त्या उत्पन्नाच्या तुलनेत मी त्या कंपनीच्या शेअरला किती किंमत देतोय, त्याला PE ratio म्हणतात. की 5 रुपये कंपनी ती कमाई करते तर त्याच्या 20 पट मी किंमत देतोय. एक 25 पर्यंतचा जो PE ratio आहे तो हेल्दी PE ratio मानला जातो. होत काय असतं, ज्या वेळेला 50-55 हजार मार्केट होतं त्यावेळेला त्या कंपन्यांचं उत्पन्न पण कमी होतं, त्या तुलनेत सेन्सेक्स 50-55 हजार होता. आता कंपन्यांचं उत्पन्न देखील वाढलेलं आहे, त्या तुलनेत जर 70-72 हजार देखील असेल तर त्याला वाढलेलं मार्केट आहे असं आपण नाही म्हणू शकत. It is backed by कंपन्यांचा रिझल्ट, बॅक्ड बाय वाढीची शक्यता, GDPचे आकडे, या सगळ्यांशी जोडून ज्याला आपण विचार करतो की त्यावेळेला दिसत असेल नाही पण PE ratio 32-34च्या पलीकडे जातोय, आपण 25 ते 28चा PE वगैरे म्हणजे ॲव्हरेज PE मानतो आणि आता 32, 34, 40, 45चा PE वगैरे झालेला आहे. तेवढी काही कंपन्यांचं उत्पन्न नाही आहे आणि मार्केटने दिलेला जो भाव आहे तो जास्त आहे, त्यावेळेला आपण म्हणू शकतो की share market is expensive, not based on our emotional perspective की मी 50,000ला मार्केट बघितलेलं ते आता 72,000 झालं म्हणजे वाढलंय. आणखीन एक गंमत म्हणजे लोकांना वाटत असतं की प्रॉफिट बुक केला पाहिजे. जर तुमच्या लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट्स आहेत, जर तुम्हाला ती गोष्ट 15 वर्ष लागणार नाही आहे आणि तुमचे जर चांगल्या सेक्टोरल इन्व्हेस्टमेंट्स आहेत, काय ज्या काही इकॉनॉमिक वाढीच्या चांगल्या गोष्टींमध्ये तुमच्या इन्व्हेस्टमेंट आल्या असेल, आर्थिक नियोजनकाराच्या सल्ल्याने तुम्ही इन्व्हेस्टमेंट केल्यात जे येत्या काळात सुद्धा मोठी वाढ होणारी असेल, तर इथे वाढ ही चक्रवाढ वेगाने होत असते. मग तुमच्या 2 लाखाची किंमत आता 3.5 लाख रुपये झाली आहे, पुढे जाऊन जो 20% रिटर्न मिळणार आहे तर तुमच्या 2 लाखावरती तो 20% नाही मिळणार आहे, 3.5 लाखावरती 20% मिळणार आहे. हे ऑटोमॅटिकलीच त्यात होत असतं. ह्याला काय आपल्याला ते 1.5 लाखाचा प्रॉफिट बुक करून बाजूला काढला पाहिजे आणि आता परत तो वेगळा इन्व्हेस्ट केला पाहिजे, ही ऍक्टिव्हिटी करायची गरज नाहीये. काय होतं, मोस्ट ऑफ the time आपण इन्व्हेस्टमेंट कडे आपल्या FD कल्चरमधनं आलेलो असतो. सो FD मध्ये मिळणारं व्याज आणि MutualFund मधनं मिळणारा रिटर्न या कन्सेप्ट टोटली वेगळ्या आहेत. दोन्ही वेगवेगळे देश आहेत आणि त्या देशांचं वेगवेगळं गणित आहे, ते वेगवेगळे नियम, कारभार पद्धती ह्या सगळ्या वेगळ्या आहेत. तुम्ही म्युच्युअल फंडाकडे FD पेक्षा जास्त व्याज देणारा एक प्रकार एवढाच एक मर्यादित दृष्टिकोनातनं बघत असाल आणि त्याच्यातनं वाढणाऱ्या परताव्याला व्याज मानत असाल तर तुमची बरीच आर्थिक गणितं फसायची शक्यता वाढते. कारण का आता व्याजावरती व्याज देणाऱ्या योजना, चक्रवाढ व्याज देणाऱ्या योजना ह्या वेगळ्या असतात. वेरॅज बाय डिफॉल्ट इकडे तुम्हाला चक्रवाढ व्याज गणिताने कॅल्क्युलेशन होतं, पण ते व्याज नसतं, that is return on investment. So return on investment आणि इंटरेस्ट मधला फरक लक्षात घेणं, आपल्या इमोशनल हिंदोळ्यांप्रमाणे शेअर बाजाराचे प्रेडिक्शन न करता based on economic decisions, economic गोष्टी काय चालल्या त्याप्रमाणे शेअर बाजार एक्सपेन्सिव्ह आहे की नाही आहे ह्याचा वेध घेणं आणि मला आर्थिक आयुष्यात कधी पैसे लागणार आहेत, काय लागणार आहेत ह्याला समजून घेणं, ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. ह्याला सिंक्रोनाइज करेल असा आर्थिक नियोजनकार तुमच्याकडे असेल तर तुम्हाला येत्या काळात चांगल्या प्रकारे वेल्थ क्रिएशन करता येऊ शकतं.
Sanvedan.